Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
महानगरपालिकांचा निकाल लागल्यानंतर आता महापौर कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईमध्ये महायुतीला बहुमत मिळालं असलं तरी शिवसेनेने 2.5 वर्ष महापौर पद मागितल्याच्या चर्चा आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी त्यांचे नगरसेवक हॉटेलवर ठेवलेत, त्यांना प्रशिक्षण दिलं जात असल्याचा दावा शिंदेंनी केलाय. हे सगळं सुरू असताना आता कल्याण डोंबिवलीमध्ये मात्र नवीन खेळी खेळली जाते. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिंदेंच्या सेनेमध्ये केवळ 3 जागांचा फरक आहे. एका पक्षाला बहुमत मिळावा अशी सध्या परिस्थिती नाहीये. अशातच शिंदेंच्या सेनेने आपला महापौर व्हावा यासाठी हालचाली सुरू केल्यात. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार eknath shinde यांच्या पक्षाकडून uddhav Thackeray यांच्या नगरसेवकांशी बोलणी सुरू झाली आहे. ठाकरेंचे 3 नगरसेवक शिंदेंच्या गळाला लागल्याच्या आता चर्चा आहेत. त्यामुळे ठाकरेंचे नगरसेवक फुटणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कुठलाही पक्ष बहुमतापर्यंत पोहोचू शकला नाही. बहुमतासाठी 62 जागांची गरज आहे. सध्या कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या सेनेचे 53 नगरसेवक निवडून आलेत, तर भाजपचे 50 नगरसेवक निवडून आलेत. उद्धव ठाकरेंचे 11 नगरसेवक आहेत, तर मनसेचे 5 नगरसेवक निवडून आलेत. या सगळ्यामुळे आता ठाकरे बंधूंचे नगरसेवक हे किंग मेकरच्या भूमिकेत आहेत. ही निवडणूक महायुतीमध्ये लढण्यात आली होती हे सुद्धा सांगणं इथं महत्त्वाचं आहे. आता महापौर पदासाठी घोडेबाजार सुरू झाल्याच्या चर्चा आहेत. ठाकरेंच्या 3 नगरसेवकांनी पक्षांतर केल्यास शिंदेंचं पारडं जड होण्याची शक्यता आहे. अशामुळे शिंदे महापौर पदावर दावा करू शकतील. त्यामुळे आता ठाकरे याबाबत काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इकडे मुंबईमध्ये देखील शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवून प्रेशर तयार करण्यास सुरुवात केली आहे. या सगळ्यात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून ऋत्विक भालेकरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.